प्रत्येक जण इथे शिवसैनिक आहेत, आहोत आपण शिवसैनिक हे शंभर टक्के, परंतु आपण सगळे शेतकरी आहोत. म्हणून ह्या मेळाव्याद्वारे आपण एक अशी ठराव घेऊ शासनाकडे की वाडे तालुक्यामध्ये अतिवृष्टीमध्ये आणि अवकाळी पावसामध्ये नुकसान झालेलं आहे ते माफ सगळं सगळं कर्ज माफ व्हावं, सगळं सगळं शेतकऱ्यांना माफी मिळावी अशी मी आम्ही या मेळाव्याद्वारे शासनाकडे विनंती करतो. तर जरूर हा ठराव तुम्ही शासनाकडे पाठवायचे. पाटील साहेब, हे तुमच्या लेटर पॅडवर आणि जितो तुमच्या याच्यावरून ह्या आता जो विषय विषय आपला हा जिल्हा परिषद लेटर पॅडवर आपण शासनाकडे द्यायचं आहे की वाडे तालुक्यात जे काय अवकाळी पाऊस पडला त्याच्यामध्ये जे बाधित झालेले शेतकरी आहेत त्यांचं सरसकट कर्ज माफ व्हावं आणि नुकसान भरपाई आता जो पाऊस पडला त्याची त्वरित पंचनामे करून ती नुकसान भरपाई मिळावी अशी मी या ठरावाद्वारे विनंती करतो.
आता या बैठकीमध्ये जो ठराव मांडलेला आहे त्याला या बैठकीमध्ये मी अनुमोदन देत आहे उपजिल्हा प्रमुख. पुढे आभार प्रदर्शन करण्या अगोदर ज्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्यांची नावं घेतली जातील, त्यांना सन्मानाने सर्व शिवसैनिकांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना ते पद प्रदान करायचं आहे. अशा व्यक्तींची ज्यांची नावं घेतली जातील त्यांनी इथे आवर्जून घ्यायचं.
आता मी सर्व जे पदाधिकारी नवनियुक्त पदाधिकारी आहेत त्यांची नावं पुकारत आहेत, त्यांनी पुढे येऊन आपल्या पत्राचा स्वीकार करायचा आहे मान्यवरांच्या हस्ते. गजानन मस्कर, उपतालुका प्रमुख, आबिटघर पंचायत समिती गण.